ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आदमापूर बाळूमामा देवस्थाने भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध करण्याची मागणी. भुदरगड तालुक्यातील आदमापूर येथील महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे बाळूमामा देवस्थानने येणाऱ्या भक्तांना बाथरूम व शौचालयाची व्यवस्था करावी अशी मागणी भुदरगड मनसेच्या वतीने एका निवेदनाद्वारे बाळूमामा देवस्थानचे प्रशासकीय अधिकारी यांना दिला असल्याची माहिती भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी दिली.
आदमापूर येथील बाळूमामा देवालय प्रसिद्ध असून दर्शनासाठी अमावस्या दिवशी कर्नाटक, कोल्हापूर, सांगली, कोकण येथून भक्तगण मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यांच्यासाठी बाळूमामा देवालयाच्या परिसरात बाथरूम व शौचालयाची सोय नसल्याने येणाऱ्या भक्तांची कुचंबणा होते. याची दखल घेऊन भक्तांसाठी नवीन बाथरूम व शौचालय बांधून व्यवस्था करण्यात यावी. तसेच भक्तांकडून बाळूमामा देवाला साखर, तांदूळ, बाजरी, गहू, गूळ, ज्वारी इत्यादी वस्तू दान केल्या जात असतात. ते बाळूमामाचे भक्तांना प्रसाद रूपी अल्प दराने विक्री करण्यात यावी अशी मागणी भुदरगड मनसेच्या वतीनं देवस्थानचे प्रशासकीय अधिकारी श्रीमती खडके यांना निवेदनाद्वारे केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, आदमापूर.